ज्या एका महत्त्वाच्या निर्णयाकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे त्या खासदारकीच्या निर्णयाबाबतची पुढची बातमी आहे. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर navneet rana यांच्या खासदारकीचा फैसला उद्या सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये बोगस जात प्रमाणपत्र सादर केल्याप्रकरणी आनंदराव अडसूळ यांनी दाखल केलेल्या याचिकेवर निर्णय होणार आहे. निकाल विरोधात गेला तर navneet rana पुढची निवडणूक लढवू शकणार नाहीत असं सांगितलं जात आहे.
अमरावतीच्या खासदार navneet rana यांच्या भवितव्याचा फैसला बुधवारी सुप्रीम कोर्टात होणार आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत navneet rana यांनी बोगस जात प्रमाणपत्र दाखल केल्याप्रकरणी सुरू असलेल्या खटल्याचा निकाल येणार आहे. 2019च्या लोकसभा निकालानंतर गेले 5 वर्ष आनंदराव अडसूळ मुंबई हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात हा संघर्ष करतायत. सुप्रीम कोर्टाच्या 20 ते 25 तारखा navneet rana यांनी मॅनेज केल्याचा गंभीर आरोप अडसूळांनी केलाय. या प्रकरणी निकाल navneet rana यांच्या विरोधात गेल्यास त्यांना पुढची लोकसभा निवडणूक लढवता येणार नाही असंही अडसूळ म्हणाले.
या जगामध्ये विकत काही मिळतं त्याचा एक नमुना आहे. ज्या ठिकाणी सत्ता आहे, ज्या ठिकाणी पैसा आहे, त्यांच्या माध्यमातून काही घडू शकतं. हा navneet rana एक उत्तम असं उदाहरण आहे. ज्या वेळेला 14ची निवडणूक ती लढली बोगस प्रमाणपत्राच्या आधारे आणि 1,38,000च्या फरकाने आपण तिला हरवलं. परंतु 2019ला कोर्ट कचेऱ्या चालूच होत्या, परंतु तारखावर तारखा मुंबई हायकोर्टामध्ये जवळपास त्यांनी 20 ते 25 तारखा मॅनेज केल्या रजिस्ट्रारकडून. मिस्टर राणा आणि मिसेस राणा घोषणा काही करतात. हे जगामध्ये कुणी जे डेअरिंग करणार नाही त्या घोषणा करतात आणि घोषणा केल्या म्हणून ती निवडणूक लढेलच असं नाही, कारण आज कोर्टाची तारीख लावून घेण्यामागे हेच आर्ग्युमेंट झालेलं आहे मागच्या वेळेला की आता तिने 5 वर्षाचं tenure this way that way enjoy केलेला आहे, आता मात्र ती निवडणूक लढता कामा नये. हायकोर्टाचा निर्णय हा आपण त्या ठिकाणी त्याला मान सन्मान करावा अशा प्रकारे म्हणून आजची तारीख आणि वेळ फिक्स झालेली आहे.
दुसरीकडे इतक्या महत्त्वाच्या खटल्याच्या सुनावणीला navneet rana मात्र गैरहजर असल्याचंच बघायला मिळतंय. navneet rana सध्या त्यांच्या अमरावती मतदारसंघात असून पायाला दुखापत असतानाही त्या बडनेऱ्याच्या दौऱ्यावर असल्याचं बघायला मिळालं. 2019च्या लोकसभा निवडणुकांच्या निकालात अपक्ष navneet rana यांनी शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांचा पराभव केला होता. त्यानंतर राणा यांच्या बोगस जात प्रमाणपत्र प्रकरणावरनं कोर्टबाजी सुरू आहे. पराभवानंतर राणा यांच्या निवडणुकीला अडसूळ यांनी रिट याचिकेद्वारे मुंबई हायकोर्टात आव्हान दिलं होतं. जात प्रमाणपत्रासाठी शाळेचा खोटा दाखला दिल्याचा navneet rana आणि त्यांच्या वडिलांवर आरोप आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे चांभार जात राणांनी दाखवल्याचा आरोप आहे. बनावट कागदपत्रांच्या माध्यमातून मुंबई उपनगर जिल्हाधिकाऱ्यांकडून अनुसूचित जातीचा दाखला घेतला गेल्याचाही आरोप आहे. मुंबई हायकोर्टानं राणा यांचं जात प्रमाणपत्र रद्द केलं. यावेळी कोर्टाने राणा यांना 2 लाखांचा दंड ठोठावला. मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाला नवनीत राणांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं. या प्रकरणात 2014 साली मुलुंडच्या पोलीस ठाण्यात राणा आणि त्यांचे वडील हरभजन कौर यांच्या विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. शिवडी कोर्टात सुनावणीवेळी सुप्रीम कोर्टात प्रकरण असल्याचा सेशन कोर्टात राणांनी युक्तिवाद केला.
शिवडी कोर्टाकडूनही राणांवर अटकेची टांगती तलवार आहे. नवनीत राणा यांचे वडील 2023 साली फरार म्हणून शिवडी कोर्टाकडून घोषित आहेत. राणांनी वडील, आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा यांची खोटी जात प्रमाणपत्र सादर केल्याचा आरोप आहे. सुप्रीम कोर्टात 22 सुनावण्यांनंतर आता निकालाकडे लक्ष आहे. 2019 पासून 5 वर्ष उलटल्यानंतर या प्रकरणात आता निर्णय येणार आहे. आता तरी निकालात न्याय होईल अशी अपेक्षा आनंदराव अडसूळ व्यक्त करतायत. 2019च्या लोकसभा निवडणुकांनंतर खासदार नवनीत राणा आणि त्यांचे पती रवी राणा हे भाजपसोबत असल्याचं पाहायला मिळतंय. या लोकसभा निवडणुकीत राणांना भाजपच्या तिकिटावर अमरावतीतून तिकीट मिळेल अशीही चर्चा आहे. मात्र सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयावरच त्यांचं भवितव्य अवलंबून असल्याचं सांगण्यात येतंय. अमरावतीहून छगन जाधव, दिल्लीहून शिवाजी काळेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.